मुंबई अहमदाबाद महामार्गावरील वाहतूक कोंडीत रुग्णवाहिका अडकल्याने उपचारासाठी जात असताना एका चिमुकल्याचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडल्याने सर्वत्र संताप व्यक्त होत आहे. या घटनेबाबत मिळालेल्या माहितीनुसार नालासोपारा पूर्व पेल्हार येथे राहणारा रियान शेख, वय दीड वर्ष, हा गुरुवारी दुपारी चौथ्या मजल्यावरून खाली पडला होता. या अपघातात त्याच्या पोटाला गंभीर दुखापत झाली. तातडीने त्याला जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. रियानची क्षणाक्षणाला बिघडत चाललेली तब्येत पाहून डॉक्टरांनी त्याला मुंबईत मोठ्या रुग्णालयात हलवण्याचा सल्ला दिला. रियानला वाचवण्यासाठी दुपारी रुग्णवाहिकेद्वारे मुंबईकडे रवाना करण्यात आले. मात्र मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर सकाळपासूनच वाहतुकीची प्रचंड कोंडी निर्माण झाली होती. या कोंडीत रुग्णवाहिका तब्बल पाच तास अडकून राहिली आणि रुग्णालयात पोचण्याआधीच रियानची प्रकृती आणखीनच ढासळू लागली. प्रचंड वाहतूक कोंडीत अडकलेली रुग्णवाहिका पुढे जाऊ शकत नसल्याने, रुग्णवाहिका बाहेर पडण्यास मार्ग नसल्याने मुंबई अहमदाबाद महामार्गावरील ससूनवघर गावाजवळील परिसरात पोहोचताच रियान याचा मृत्यू झाला. या घडलेल्या घटनेमुळे महामार्ग प्राधिकरणाच्या कारभाराबाबत नागरिकांनी तीव्र संताप व्यक्त केला आहे. या घटनेबद्दल सर्वत्र हळहळ व्यक्त करण्यात येत असून महामार्ग प्रशासनाबाबत संताप व्यक्त करण्यात येत आहे.